राष्ट्रीय पातळीवरती महाराष्ट्राच्या संघाचा विजय प्राप्त करत उत्कृष्ट कामगिरी. नुकताच एकोणीस सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर रोजी जनता कॉलेज मलकापूर येथे पार पडलेल्या आट्यापाट्या बत्तीस मुले व पंचवीस मुली राष्ट्रीय नॅशनल सबज्युनियर क्रीडा स्पर्धामध्ये महाराष्ट्र राज्य संघाचे विरोधी संघांना पराजित करत यशाची प्राप्ती केली आहे. मुलांच्या व मुलींच्या दोन्ही संघांनी प्रथम क्रमांक प्राप्त करत पॉंडिचेरीच्या संघाला द्वितीय क्रमांकाचे दर्जा दिला व शेगाव येथील माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्सच्या विद्यार्थ्यांची महाराष्ट्राच्या संघामध्ये उत्कृष्ट कामगिरी केली. विद्यार्थी हा उत्कृष्ट खेळाडू व्हावा अशी स्वप्न पाहणारे शाळेचे संस्थापक ज्ञानेश्वर पाटील आणि मुख्याध्यापिका मृणाली ताई पाटील, तसेच जिल्हा संघटनाचे सचिव भूषण दाभाडे व महाराष्ट्र राज्य आट्यापाट्या महामंडळाचे सहसचिव अमरकांत खराटे यांनी महाराष्ट्राच्या विजय संघ आणि विद्यार्थी श्रेया माळी, अनुराग मापारी व शाळेचे क्रीडा शिक्षक विश्वजीत ठाकूर यांचे कौतुक केले व हार्दिक शुभेच्छा दिल्या.